की आपुले हिता जो असे जाणता धन्य माता तयाची, माता पिता तयाची म्हटलेलं आहे. की आपलं हित कशात आहे तर त्या परमेश्वराच्या फक्त ध्यानात आहे. हे एक सोडलं तर बाकीचं सगळं 14 विद्या 64 कला हे शरीर पोषणासाठी आहे. मग त्याचं वर्णन करायला शब्द कमी पडतात, पण एका ज्ञानाचं वर्णन करण्यासाठी शब्दच नाहीये. जे काही आम्ही शब्द अलंकार देवाचा शिंगार करीते उद्धार पतितांचा, जे शब्द आहे रचना केले 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण, हे फक्त कशाचं वर्णन करतात तर स्थूलाचं वर्णन करतात. दिसतंय, भासतंय, जाणता येतंय. ज्या अनुभवाच्या खुणा असतात त्या फक्त निर्गुण निराकाराकडे असतात, त्या बोलता येत नाहीत, म्हणून अनुभव सांगता येत नाहीत, प्रचिती आणि अनुभव सांगता येतात. आणि त्या परमेश्वराला आपण गवसणी घालण्याचा अल्पसा मनुष्य देहाचा प्रयत्न आहे, अल्पसा. कारण का हा जन्मच आम्हाला अनेक जन्म आम्ही खाल्ल्यानंतर एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि.